रंगला भंग देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
अगे माझी पिटी उषा, किती धावशील ग? हे बंटी, तुझ्या आईला देवाने एक्स्ट्रा बॅटरी लावून पाठवली आहे. दिवसा शेतावर काम आणि मग घराचं काम. आई अगं थांब की, कधीतरी दमानं घे. आई अहो, आकाशातला सूर्य सुद्धा रात्री आराम करतो, तो सुद्धा हल्ली जरा देरीनं डोळे उघडतो. आणि आई त्याच्या आधीच तयार असतात. बघितलं ऐकत सुद्धा नाही. अहो आई तुम्ही बसा, मी आल्यावर सगळी कामं करते, तुम्ही बसा. हे ताण तणाव काळजी चिंता जन्मल्या जन्मल्या आपल्या मागे लागतात. अशा वेळी धावत सुटायचं, इतक्या जोरात धावायचं की या सगळ्याला आपल्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही. पण लागलंय. अहो काय करताय, पोर आहेत ना? सुन्या, नशीब तू आणि मी सिक्युरिटीत काम करतो. आपलं काम बसल्या जागेवर असतं. आपण पोलिसात असतो तर या बाईने आपल्याला दिवसभर धावायला लावलं असतं. चला जाऊया कामाला. अहो ऐका ना, तुम्ही डबा घेतला का? होय होय. मला काय झालं? मला काय झालं? होय. अरे थांबा, काय नाही झालं मला, जा तुम्ही कामाला. मालक नका ना जाऊ आज कामाला. तूच बोलली की धावत सुटायचं. बाये कर्ज माझ्या मागा लागलंय, धावलं नाही काम नाही केलं तर डोक्यावर चढून बसल. सुन्या बोरी तुम्ही वा पुढं, मी आलोच. अहो पण अरे वा पुढं, चल ग. होय. मला काय झालं? मला काय झालं? मला काय झालं बाबा? डॉक्टरांना फोन लाव. Hello hello doctor, hello hello.
लताताई, काय झालं डॉक्टर? अटॅक होता, ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनचे 50,000, MRIचे 5,000 द्यावे लागतील, त्याशिवाय ऑपरेशन नाही होणार. डॉक्टर, पैसे जास्त होत्यात. तुम्हाला मी आधीच कमी करून सांगलेले, आता नाही होणार. कळवा, येतो मी. काय बोलले डॉक्टर? काय नाही, आराम करायला सांगितले. ते बीपी जरा हाय झालंय, बाकी काय नाही. हे अटॅक होता. ऑपरेशनचे 50,000 आणि MRIचे 5,000 ऑपरेशन द्यावे लागतील, त्याशिवाय ऑपरेशन नाही होणार. माहिती आहे मला, सिक्युरिटीत काम करतो, कान कायम उघडे असतात. हॅलो दादा, माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन होतं, 5,000 रुपयांची गरज होती. ओ नाही जमणार लताताई, ऑलरेडी 50,000 रुपये दिलेत, आता नाही जमणार, सॉरी, नाही जमणार. हॅलो ताई, माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन होतं, 5,000 रुपयांची गरज होती. घरच्याच खर्च इतके आहेत, तुम्हाला कुठून देणार आता पैसे? हॅलो दादा, माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन होतं, 5,000 रुपयांची गरज होती.
लताताई, एवढ्या बार माफ करा, नाही जमणार.
अहो पण.
ओ, सांगितले ना तुम्हाला, नाही जमणार. मी आणि ही दिवस राहायला काम करू, पण इतके पैसे कसे जमा करायचे?
अहो, काय बी झालं तरी हारायचं नाही. तू वर बसलेला जसं रस्ते बंद करतो ना, तसं नवे रस्ते खुले पण करतो. आणि रस्ता चालल्याशिवाय दिसत नाही, रस्ता तिथंच असतो, आपण चालायचं असतं. मावशी, मावशी, हे बघ ना, हे काय आहे? काय आहे रे हे? अरे का फेकलं ते? काय आहे ते तरी सांग.
आपल्या कामाचं नाही ते.
अरे पण सांग तरी. अगं, मॅरेथॉनची स्पर्धा आहे, म्हणजे धावण्याची स्पर्धा आहे. जिंकणाऱ्याला 5,000 रुपये बक्षीस आहे. बरं, मी येते, मला अजून लई लोकांना सांगायचं आहे.
अगं पण तू या वयात धावणार कसं?
अगं, आठवतंय का तुम्हाला? धावत्या एसटीला पकडायची म्या आणि तुम्ही नंतर ना मागणं यायचात आणि म्हणायचात,
अगं हे माझी पीटी उषा, किती धावशील ग?
आता तीच पीटी उषा धावणार. माणसाच्या पायात दम असला की कोणासमोर हात पसरायची वेळ येत नाही. आता तीच पीटी उषा धावणार बी आणि जिंकून बी येणार.
अहो, या वयात काय धावायचंय तुम्हाला? आई, 5000 रुपयांसाठी का करतेस? अहो, श्वास लागलाय त्यांना.
अर्धे अंतर पार झालेले आहे. या स्पर्धेत उत्साहाने धावणाऱ्याची स्पर्धा जिंकल्या नसल्या तरीही त्यांच्या उत्साहाला सलाम. नाही जमणार, नाही जमणार, माझ्याच्याने नाही धावू शकत मी.
अगे माझी पीटी उषा, ठेस लागली की प्रवास थांबवायचा नसतो. आपण धावत राहायचं, मार्ग आपोआप दिसतो.